नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. आज अतिशय महत्वाची माहिती सांगणार आहे. ती माहिती म्हणजे जे विद्यार्थी जॉब आणि नंतर जे शेतकरी वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेत असेल तर त्यामध्ये एक कागदपत्र लागतं, ते अतिशय महत्वाचं असतं, ते म्हणजे आपलं कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला. तर जातीचा दाखला कसा काढायचा, नंतर त्याला कोणकोणती कागदपत्र लागते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर या हा व्हिडिओ कोणताही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि लास्टपर्यंत पहा. तर जरा तर तुम्ही व्हिडिओ पुढे पळवला आणि एखादं जर का डॉक्युमेंट मिस झालं तर तुमचा दाखला येण्यासाठी तुम्हाला जवळजवळ पाच ते सहा महिने लागतं. नंतर तुमचं जे विद्यार्थ्यांचं वर्ष असतं ते संपूर्ण जाईल, नंतर एखाद्याचा जॉब जाऊ शकतो आणि एखादा शेतकरी योजना घेत असेल तर योजनेचा लाभ मिस करू शकतो. त्यामुळे व्हिडिओ कोणताही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर महत्वाची कोणकोणती कागदपत्र लागणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी, संभाजी अर्जुन तुरा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत. तर महत्वाची आता ज्या विद्यार्थ्यांना ज्यांनी दहावी आणि बारावी केली, बारावी केल्यानंतर ज्यांना महाविद्यालयामध्ये ऍडमिशन घ्यायचं असतं वेगवेगळ्या, नंतर ओपन कॅटेगरी असते त्यांना कुठलं लागत नाही, पण ज्यांना I T I मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल, नंतर ज्याला डिप्लोमामध्ये घ्यायचं असेल, नंतर एखाद्याला इंजिनिअरिंगमध्ये घ्यायचं असेल, ते ओपन कॅटेगरी नसले तर S C, N T, O B C नंतर वेगवेगळ्या कास्टमधून असते आणि त्यांना कास्ट सर्टिफिकेट काढायचं असते, हे सुद्धा महत्वाचं लागतं. नंतर नर्सिंगला ऍडमिशन घ्यायचं असेल तर दुसरं पाहायला गेलं तर हे सर्व कोर्सेस कंप्लीट झाले तर त्यांना गव्हर्नमेंट जॉबला गरज असते आणि गव्हर्नमेंट जॉब लागला तर महत्वाचं लागतं जे ओपनला कास्ट सर्टिफिकेट लागत नाही, पण ज्या जॉब आता कोर्स कंप्लीट केला तर नंतर त्यांना कास्ट सर्टिफिकेट मागतात. त्यावेळेस सुद्धा जे गव्हर्नमेंट जॉब आहे त्या गव्हर्नमेंट जॉब सुद्धा S C, N T, O B C नंतर एस टी या लोकांना कास्ट सर्टिफिकेट काढावं लागतं. तर हे कसं त्यावेळेस कास्ट सर्टिफिकेट अचानक मागितल्यानंतर आपले धांदल उडते, त्यामुळे कोण कागदांची जुळवाजुळव करावी लागते. तर तुम्ही एका व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती तुमचा जातीचा दाखला दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या हातामध्ये येतो. तर नंतर एखादा शेतकरी वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेत असेल, तो ओपन कॅटेगरीमध्ये असला तर तो कास्टमध्ये असला ए एन टी नंतर O B C, S C, S T वेगवेगळ्या कास्टमध्ये असला तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि त्याला सुद्धा कास्ट सर्टिफिकेटचं डॉक्युमेंट मागितलेलं असलं तर हा जातीचा दाखला काढायचा कसा, लागणार कसे, तर तुम्ही तेहतीस रुपयामध्ये मोबाईलवरून सुद्धा हा दाखला काढू शकता. तर हा दाखला काढायचा कसा याची सुद्धा माहिती तुम्हाला थोडक्यात मी लास्टला सांगणार आहे. तर मित्रांनो, जातीच्या दाखल्याला कोणकोणती कागदपत्र लागतात हे आपण या थोडक्यामध्ये पाहूया. तर तुमचं सुरुवातीला काय मागते जातीचा दाखला काढण्यासाठी, ओळखपत्र. तर ओळखपत्र काढण्यासाठी तुम्हाला एक पाच ऑप्शन दिलेत. तर पाच कागदपत्रापैकी तुम्हाला एक कागदपत्र असलं तर तुमच्याजवळ ओळखपत्र ओळख पटवून घेतली जाते. तर महत्वाचं कुठलं लागतं, आधार कार्ड. तर आधार कार्ड तुम्हाला असलं तर तुम्हाला ओळखपत्र एक महत्वाचं ओळखपत्र आधार कार्ड संपूर्ण भारतामध्ये त्याची आणि कुठं भारताच्या बाहेर गेलं तर सुद्धा आधार कार्डला भरपूर व्हॅल्यू आहे. आता जर आधार कार्डवर तुमचं जी जन्मतारीख आहे आणि जे नावामध्ये फरक आहे ते अगोदर तपासून घ्यायचं आहे. कारण काय की ज्यावेळेस कास्ट सर्टिफिकेट बनतं ज्यावेळेस आधार कार्डवरच नाव बनलं जातं, आधार कार्ड नावावरती सरनेम, नंतर वडिलांचं नाव हे व्यवस्थित आहे का पाहून घ्यायचं, नंतर जन्मतारीख बरोबर आहे का पाहायचं, नंतर त्याच्यावरती जो पत्ता लिहिला आहे तो सुद्धा पाहून घ्यायचा. तर दुसरं पाहायला गेलं तर पॅन कार्डवरती सुद्धा तेच ऑप्शन बघायचं, जन्म पत्ता, नंतर दिलेला ऍड्रेस याची संपूर्ण माहिती. आपण ज्यावेळेस वेगळ्या शहरामध्ये राहतो आणि पॅन कार्ड काढलेलं असतं आणि तिथं तिथला आपला ऍड्रेस दिलेला असतो, त्यामुळे ओळखपत्र देताना तो ऍड्रेस त्या कास्ट सर्टिफिकेट आला तर वेगळ्या आपल्या पुढे जाऊन अडचणी बनतात. तर दुसरं पाहायला गेलं तर आपल्याला अठरा वर्ष कंप्लीट असले, अठरा वर्ष कंप्लीट असल्यानंतर तुम्हाला नंतर मुलीचं अठरा वर्ष कंप्लीट असलं आणि आपल्या एखाद्या मुलं विद्यार्थ्याचं एकवीस वर्ष कंप्लीट असलं तर तुमच्याकडे वोटिंग कार्ड असलं तर त्याला ओळखपत्र म्हणून मान्यता आहे, तर तुम्ही ओळख ते वोटिंग कार्ड म्हणून सुद्धा ओळखपत्र तुम्ही मानू शकता. तर तुम्हाला एखादी गाडी येत असेल आणि तुम्ही एक ड्रायव्हिंग लायसन्स काढलं असलं तर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स काढल्यानंतर तुम्हाला त्याचं ड्रायव्हिंग लायसन्सचा सुद्धा तुम्हाला ओळखपत्र म्हणून उपयोग करता येतो. बाहेरच्या एखाद्या विद्यार्थ्याने असो, नंतर एखाद्या जॉब करणाऱ्या व्यक्तीने असो, नंतर शेतकरी असो, तुम्ही बाहेरच्या देशामध्ये जाऊन आला आणि तुमच्याकडे पासपोर्ट असला तर पासपोर्टवरती सुद्धा आपलं ओळखपत्र बनलेलं असतं आणि त्या पासपोर्टचा उपयोग म्हणून आपण ओळखपत्र म्हणून करू शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर पत्त्याचा पुरावा. पत्त्याचा पुरावा म्हणजे काय, तुम्ही राहता कुठं, काय करता, नंतर कुठल्या ठिकाणी राहता, तुमचा तालुका कुठला, जिल्हा कुठला, याची माहिती घेण्यासाठी कास्ट सर्टिफिकेटसाठी महत्वाचा एक ऑप्शन आहे म्हणजे पत्त्याचा पुरावा, ऍड्रेस. तर ऍड्रेस व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्हाला लागतं महत्वाचं, जे आता तुम्ही मतदान करत असाल तर तुमच्या मतदार यादीमध्ये नाव असेल तर मतदार यादीचा तुम्ही झेरॉक्स काढलं तर मतदार यादीचा पुरावा असेल तर तुम्हाला यापैकी एक डॉक्युमेंट लागतं. तर दुसरं तुम्हाला ज्या वडिलांच्या तुमच्या नावावरती असेल, नंतर तुमच्या नावावरती असेल, तुमच्या मम्मींच्या नाव आईंच्या नावावरती जमीन असेल तर जमीन असेल तर त्याचा सातबारा उतारा सुद्धा तुम्हाला पत्त्याचा पुरावा ठरू शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर तुमच्यावरती जमीन नाही, काय नाही, फक्त तुम्ही भाड्याने राहत असाल घरामध्ये, तर तुमच्याकडे लाईट बिल असलं तर लाईट बिल लाईट बिलाचा पुरावा ऍड्रेस म्हणून आपण तुम्ही देऊ शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर तुमच्या वडिलांचं, आईंचं कुठलं तर तुमचं आधार कार्ड असेल तर आधार कार्डवरती जो पत्ता लिहिलेला असतो त्याचं व्हेरिफिकेशन झालेलं असतं ते तुम्ही देऊ शकता. तर दुसरं ते पण असलं तर आपल्याकडे रेशन कार्डमध्ये आपलं नाव असलं तर रेशन कार्डमध्ये नाव असतं त्याच्यावरती पत्ता दिलेला असतो, त्याचा पत्त्याचा पुरावा म्हणून रेशन कार्डाचा सुद्धा आपण पुरावा देऊ शकतो. तर दुसरं हे झालं पत्त्याचा पुरावा. तर दुसरा ऑप्शन दिला जातो वयाचा पुरावा, आपण किती वयाचा आहे या ही माहिती करून घेण्यासाठी जातीचा दुसरा ऑप्शन असतो एज. जे एज असतं ते एज किती आहे काय पाहण्यासाठी. तर त्यामध्ये महत्वाचं शाळेचा दाखला. तर आज जे जे विद्यार्थी असतात त्यावेळेस शाळेचा दाखला काढण्यासाठी, पण शाळेत आपण जात असतो रेग्युलर, त्यावेळेस मुख्याध्यापक शाळेचा दाखला देत नाहीत. तर शाळेत दाखला देत नसलं तर तुम्ही बोनाफाईड देतात, त्याच्यावरती जन्मतारीख लिहिलेली असते, तर तुम्ही बोनाफाईड देऊन सुद्धा त्याचा उपयोग करू शकता. तर शाळेचा ज्याचा जॉब शाळा कंप्लीट झालेला आहे, जॉब करतायत आणि आपल्या शाळा सोडल्याचा दाखला आहे तर त्याचा सुद्धा तुम्ही वयाचा पुरावा देऊ शकता. तर दुसरं पाहायला गेलं तर निर्गम उतारा, त्या निर्गम उतारावर सुद्धा आपला जन्मतारीख असते, त्याचा उतारा सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर दुसरं हे पण नाही आपलं कुठलं नाही, तर जन्माचा दाखला, जन्माचा दाखला आपल्याकडे असला म्हणजे आपण ज्या आईच्या गावी जन्मला असतो सरकारी दवाखान्यामध्ये, नंतर घरी आपला हे झालेलं असतं, जन्म झालेला असतो, त्या ठिकाणी बर्थ डेट बर्थ सर्टिफिकेट बनवून घेतलेलं असतं, तर तिथं तुम्ही बर्थ सर्टिफिकेट बनवून आणा. तर तिन्हीपैकी शाळेत दाखला नसेल, तुमचं एज्युकेशन झालेलं नसतं, तुमचं बोनाफाईड नसेल तर तुम्हाला जन्माच्या उताराद्वारे सुद्धा वयाचा पुरावा घेतलेला जातो. तर तुम्हाला महत्वाचे पुरावे लागतात. तर एक इम्पॉर्टंट जे ऑप्शन आहेत त्यामध्ये वडिलांचा जातीचा दाखला असणं गरजेचं आहे. तर वडिलांचा जातीचा दाखला नसलं तर तर वडिलांचं आधार कार्ड असलं तर पण चालतं. तर वडील वडिलांचं आधार कार्ड पण नसलं तर त्यांच्या वडिलाकडनं मतदान कार्ड असेल तर मतदान कार्डामध्ये नाव असेल, नंतर मतदान यादीमध्ये नाव असेल, तर या तिन्हीपैकी तीन चार ऑप्शन पैकी जो महत्वाचे पुरावे लागतात त्या महत्वाच्या पुराव्यामध्ये त्या तीन तीन चार डॉक्युमेंट पैकी एक कागदपत्र असेल तर तुम्हाला हे पुरावा महत्वाचं जातं. तर दुसरं पाहायला लागलं तर महत्वाची गोष्ट म्हणजे अति महत्वाचे पुरावे. अति महत्वाचे पुरावे म्हणजे काय, तर <clears throat> ज्यावेळेस एक लास्टचा ऑप्शन जातो, सगळ्यात जे दाखले रखडले जातात ते म्हणजे महत्वाचा पुरावा लागतो तो म्हणजे एकोणीसशे साठ पूर्वीचा महसूल पुरावा. तर अनेक लोकांकडे अडचण अशी असते की त्यांच्याकडे जमीन नसते, नंतर राहायला घर नसतं आणि त्यांना कास्ट सर्टिफिकेट काढायचं असतं, तर त्यांना काय करावं हे सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एकोणीसशे साठ पूर्वीचा म्हणजे आपल्या आजी, आपल्या वडील, वडिलांचा आजोबा, आजोबाचे वडील, तर त्यावेळेस त्या साठ पूर्वीचा महसूल पुरावा असतो. तो महसूल पुरावा म्हणजे आपल्या नातेवाईकीनंतर आपल्या भावकीतल्या कुठल्या तरी व्यक्तीने जातीचा दाखला काढला असेल त्यांच्याकडे आपल्याला तो मिळून जातो. नाहीतर तो आपण तलाठी कार्यालयामध्ये जायचं, नंतर आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आपल्या आजी पंजोबाने महसूल भरला असेल त्यावेळी त्याचा आपला पुरावा आपल्याला भेटतो आणि तिथून घेऊन आपण महसूल पुरावा घेऊ शकतो. तर दुसरं पाहिलं तर हे पण सध्या हे ऑप्शन नाही, तर म्हणजे आपला महसूल पुरावा नाही आपल्याकडे, हे नाही, तर आपल्या आजी आजोबांची वंशावळ वंशावळ काढून भेटलेले जातात. म्हणजे जे आपल्या घरोघरी ज्यावेळेस पिंगळे येतात, पिंगळे म्हणून एक ऑप्शन लोक सांगायला यायची की आपली वंशावळ हे, आजी आहे, आजोबा आहे, आपल्या आईचं नाव हे आहे, ही माहिती सर्व माहिती त्यांच्याकडे असते. आणि ह्या पुरावा सुद्धा आपल्याला तहसीलदार कार्यालय मानून घेतं. वंशावळचं प्रमाणपत्र ते देतात, काही फी त्याने आकारतात पण वंशावळ प्रमाणपत्र ते काढून देतात. नंतर आपल्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा संपूर्ण वंशावळ प्रमाणपत्र भेटलं जातं. ग्रामपंचायतीमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही वंशावळ प्रमाणपत्र काढा. म्हणजे या दोन्ही ऑप्शन पैकी एक ऑप्शन, एक तर तुम्हाला एकोणीसशे साठ पूर्वीचा महसूल पुरावा असणं गरजेचं आहे. नंतर दुसरं पाहायला गेलं तर जो दाखला लागणार आहे म्हणजे आपल्या वडिलांचा वडिलांचा दाखला नसेल तर तुमच्या वडिलांचा काकाचा एकोणीसशे साठ पूर्वीचा पुरावा मागितला जातो एक. तर त्याच्यावरती तुम्हाला महत्वाचा आपल्या वडिलांचा नसला, वडिलांचा वडिलांच्या काकांचा असला तर बी चालतो. तर तो आपला दाखला असला तर तो दाखला शाळेचा दाखला असला, आपल्या वडिलांचा काका शाळेत जात असेल त्यावेळेस तर त्यावेळेसचा दाखला सुद्धा आपल्याला चालतो. मित्रांनो हे झाले कागदपत्रे. तर मित्रांनो दुसरं पाहायला गेलं तर आता तुम्हाला ते तुमच्या घरी लॅपटॉप असेल, नंतर मोबाईल असेल, मोबाईल जर काढणं थोडंसं अवघड आहे, पण लॅपटॉपवर असेल तर काय करायचं, की सर्व डॉक्युमेंट झाले तर तुम्हाला क्रोमवरती जायचं, क्रोम ब्राउझरमध्ये जायचं, तिथं जायचं, आपल्याला आपले सरकार म्हणून सर्च करायचं. आपले सरकार सर्च करायचं, त्यावेळेस आपला आपले सरकारवरती तुमचा युजर आणि I D असेल तर युजर आणि I D I D असल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर लॉग इन करायचं. तर युजर आणि I D कसं करायचं, न्यू युजर म्हणून त्याच्यावरती ऑप्शन दिला असतो, त्याच्यावरती तो आपण क्लिक करायचं. न्यू I D केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तिथे ओटीपी येतो. ओटीपी आल्यानंतर वन टाइम ओटीपी येतो, तो एकदाच ओटीपी टाकायचा, ओटीपी चुकवायचा नाही. नंतर आपला कॅप्चा येतो. कॅप्चा आल्यानंतर त्यानंतर तुम्हाला ऑप्शन येतो तुमचं नाव आणि पत्ता, नंतर जिल्हा टाकला जातो. तर त्यावेळेस तो तुमचा आयडी आणि पासवर्ड तयार होतो. तर नंतर आयडी आणि पासवर्ड टाकून आपल्या सरकारचा ऑप्शन खोलायचा. तर त्यावेळेस वेगवेगळे दाखले असतात, वेगवेगळ्या योजनांचा लाभ दिलेला जातो. तर मला कुठला दाखला काढायचा, उत्पन्नाचा दाखला काढायचा, जातीचा दाखला काढायचा आहे, वेगवेगळे डोमेशियल दाखला काढायचा आहे, याची संपूर्ण माहिती पाहिजे. आणि तुम्हाला जे दाखला काढायचा त्याच्यावरती क्लिक करायचे आणि जे जे आता मी डॉक्युमेंट सांगितले, आपल्याला जातीचा दाखला काढायचा असेल ती डॉक्युमेंट आपल्याला त्याच्यावरती अपलोड करायची. अपलोड केल्यानंतर तुम्हाला काही फी आकार म्हणजे जे सरकार आहे सरकार ते करच्या स्वरूपात आपले म्हणजे तेहतीस रुपये आपल्याला आकारले फी आकारली जाते, ती फी भरायची. फी भरल्यानंतर तुम्हाला जवळजवळ तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट ओके असले तर तुम्हाला जवळजवळ चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला जातीचा दाखला हातामध्ये येऊ शकतो. मित्रांनो, ही माहिती अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं अनेक लोक म्हणजे पाच ते सहा महिन्यापासून जातीचा दाखला काढण्यासाठी प्रयत्न करत असतात. अशा विद्यार्थ्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. नंतर जे लोक जॉबला जॉबपासून वंचित आहेत, जातीचा दाखला घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत, नंतर जे शेतकरी वेगवेगळ्या योजना घेण्यासाठी लाभ कर घेण्यासाठी लाभ घेण्यासाठी जातीचा दाखला काढण्यासाठी प्रयत्न करतात, अशा लोकांना तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ असल्यास एक लाईक करा, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.